श्री स्वामी समर्थ. शिवमहापुराणानुसार मासिक शिवरात्रीचे 20 तोडगे. 1. शिवरात्रीला 21 बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि ओम नमः शिवाय मंत्राच्या जपाने शिवाला अर्पण करा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. 2. दही आणि मध यांचं एक मिश्रण तयार करा आणि भगवान शिवाला त्याचा नैवेद्य दाखवा. आता भक्तिभावाने शंकराला नमस्कार करा. असं केल्यानं भगवान शिव प्रसन्न होतील आणि कुटुंबातील सुख समृद्धी टिकून राहील. 3. भगवान शंकराला बेलाची पाने, फुले, धूप, दिवे आणि प्रसाद अर्पण केल्यानंतर शिवमंत्राचा जप करणे फलदायी मानले जाते. मासिक शिवरात्रीच्या दिवशी काही विशेष उपाय आहेत ज्याद्वारे लोक सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्त होऊ शकतात. 4. लाख प्रयत्न करूनही समस्या तशीच राहिली असेल तर मूठभर तांदूळ घेऊन जवळच्या शिवमंदिरात अर्पण करा. थोडा तांदूळ गरजूंना दान करा. असं केल्याने तुमची समस्या भगवान शिवाच्या आशीर्वादाने चुटकीसरशी सुटेल. 5. जर एखादा शत्रू तुम्हाला खूप दिवसांपासून त्रास देत असेल आणि तुम्हाला त्याच्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी स्नान करून मंदिरात शिवासमोर तुपाचा दिवा लावा आणि शिवमंत्राचा जप करा. असे केल्याने शत्रूपासून लवकरच सुटका होईल. 6. आपल्या कुटुंबात संपत्ती आणि भौतिक सुख वाढवायचे असल्यास मासिक शिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करा आणि घराजवळील शिवमंदिरातील शिवलिंगाला गंगाजल अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला लवकरच सापत्तिक आणि भौतिक सुखात वाढ दिसून येईल. 7. जर तुम्ही कर्जबाजारी असाल आणि तुम्हाला त्या कर्जातून मुक्ती हवी असेल तर दर मासिक शिवरात्रीला 1.25 किलो तांदूळ शिवमंदिरात दान करा. त्याचबरोबर भगवान शिवाला साखरही अर्पण करा. हा उपाय केल्याने तुमची कर्जमुक्ती होईल आणि तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होईल. 8. विवाहित जोडप्याने शिवरात्रीच्या दिवशी गरजू ब्राह्मण पती पत्नीला आदरपूर्वक आपल्या घरी बोलावून त्यांना आदराने खाऊ घालावे आणि मिठाई, फळे आणि कपडे दान करावे. असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद वाढतो. 9. शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नींनी एकत्र बसून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी आणि तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि प्रत्येक संकटांपासून त्याचे संरक्षण होते.
10. जर तुम्हाला कोणाशी प्रेमविवाह करायचा असेल तर कच्च्या दुधात मध आणि अत्तर मिसळून शिवलिंगावर अर्पण करा आणि प्रियकराच्या नावाचा जप करताना ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने तुमचा प्रेमविवाहाचा मार्ग मोकळा होतो. 11. लग्न पुन्हा पुन्हा तुटण्याची शक्यता निर्माण होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून कुंकू, मध आणि अत्तर टाकून ते भगवान शंकराला अर्पण करावे. असे केल्याने तुमच्यासाठी लवकर विवाह प्रस्ताव येण्याची आणि लग्न होण्याची शक्यता निर्माण होते आणि अडथळे दूर होतात. 12. सुखी वैवाहिक जीवनासाठी शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने एकत्र बसून भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती विधिवत समोर ठेवावी आणि 7 वेळा लाल पवित्र धागा बांधावा. असे केल्याने तुमच्या जीवनात आनंद वाढतो. 13. जे निपुत्रिक आहेत अशा लोकांनी या दिवशी पिठाच्या शिवलिंगाची पूजा करावी. त्यांनी किमान 11 शिवलिंग बनवावेत आणि त्या सर्वांचा 11 वेळा गंगाजलाने अभिषेक करावा. नीट पूजा करावी. असे केल्याने संतती योग तयार होतो. 14. जर तुम्हाला तुमच्या जीवनात पैसा, धान्य, सुख आणि समृद्धी हवी असेल तर शिवरात्रीच्या दिवशी शिवाला जव अर्पण करा. बार्ली हे पवित्र धान्य मानले जाते. 15. जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल आणि तुमची त्यापासून सुटका होत नसेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. मंत्र जपण्यापूर्वी भगवान शंकराची बेलपत्र, चंदन, फुले, फळे, धूप, दिवे इत्यादींनी पूजा करावी. 16. जर तणाव असेल आणि त्यातून सुटका हवी असेल तर शिवरात्रीला शिवाची पूजा करा आणि त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. तुम्हाला शांती मिळेल. 17. जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही संकट येत असेल तर शिवरात्रीला पती पत्नीने मिळून शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. 18. जे लोक कोणत्याही कारणामुळे लग्न करू शकत नाहीत त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर गाईच्या दुधात कुंकू मिसळून अभिषेक करावा. सकारात्मक परिणाम लवकर दिसू शकतात.
19. असे मानले जाते की शिवालयात किंवा घरच्या पूर्व भागात बसून शिवमंत्राचा जप केल्यास अधिक फळ मिळते. मासिक शिवरात्रीच्या पूजेनंतर ब्राह्मणांना भोजन द्यावे व स्वतः भोजन करावे. जो भक्त मासिक शिवरात्रीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळतो त्याच्या मातापितांची सर्व पापे नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे. 20. धनप्राप्तीचा उपाय. मासिक शिवरात्रीला शिवपूजेच्या वेळी भगवान भोलेनाथांना बेलपत्र अर्पण करा. पूजा संपल्यानंतर ती बेलपत्राची पाने तिजोरीत ठेवावीत. असे मानले जाते की महादेवाच्या कृपेनं व्यक्तीचे धन आणि संपत्ती वाढते. श्री स्वामी समर्थ.